नमस्कार, arti's kitchenमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण मिक्स कडधान्याची, मोड आलेले मिक्स कडधान्याची उसळ बनवणार आहोत, ज्याला आमटीही बोलली जाते. अगदी भन्नाट चवीची ही उसळ तुम्ही कधीही खाल्ली नसेल, नक्की एकदा बनवून बघा. ही एकदा खाल्ल्याच्या नंतर तुम्ही याची कधीही चव विसरणार नाही, याची मला 100% खात्री आहे. तर यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तर असे मिक्स कडधान्य लागणार आहेत. तर या मिक्स कडधान्यामध्ये मी चवळी, मूग, मटकी आणि मसूर असं 4 कडधान्यांचा याच्यामध्ये मी वापर केलेला आहे. तर हे सगळे कडधान्य मी एकदम समप्रमाणामध्ये इथे घेतलेले आहे. सगळ्यांचं सेम असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये मी इथे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर धुवून घ्यायचं. 2 पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर त्याला थोडंसं भिजण्यासाठी आपल्याला पुन्हा 1 ते 2 ग्लास इथे पाणी लागलेलं आहे. त्या पाण्यामध्ये हे छान असे भिजले गेलेले आहेत. तर मी सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत याला पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. इतक्या वेळामध्ये हे खूप छान असे भिजले गेलेले आहेत. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता मी त्याच्यामध्ये जे पाणी होतं ते पाणी ओतून काढलं आणि आपल्याला याला चाळणीमध्ये किंवा एखाद्या सुती कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. याने खूप याला छान अशा प्रकारे मोड आत येतात. तर मी खाली एक चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यावरती सुती कपडा अंथरलेला आहे आणि त्यामध्ये हे कडधान्य मोड येण्यासाठी टाकून घेतलेले आहेत. तर कपडा वरतून छान असं दडपून ठेवायचा आणि त्यानंतर मी पुन्हा याच्यावरती एक झाकण ठेवलं होतं आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून तर दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजेपर्यंत याला एकदम छान असे मोड आलेले आहेत. एवढे इतपत मोड आपल्याला आमटी बनवण्यासाठी पुरेसे आहेत. तर अजून जर थोडा वेळ ठेवलं म्हणजे तुम्ही दुसऱ्या दिवशीपर्यंत जर याला बाहेर ठेवलं तर याचे मोड खूप जास्त मोठे होतात आणि त्या आमटी खाताना त्याच्यामध्ये गोडपणा जाणवतो. त्यामुळे खूप जास्त मोड न आणता इतपतही याला एवढेच मोड आले पाहिजे याची काळजी घ्यायची, कारण की याच्यापेक्षा जास्त मोडाची आमटी खायला बिलकुल चांगली चवीला लागत नाही. तर छान असे मोड आलेले या कडधान्य हलक्या हाताने 2 पाणी टाकून मी पुन्हा धुवून घेतलेले आहेत. खूप जास्त चोळायचे नाही, त्याचे मोड तुटले जातात. हलक्या हाताने धुवून घ्यायचे. हलक्या हाताने धुवून झाल्याच्या नंतर इथे कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. 1.5 पळी तेल टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि त्याच्यानंतर इथे कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहे 7 ते 8, 5 ते 6 लसणाच्या ठेचून पाकळ्या टाकलेल्या आहे, 2 चिमूट इतकं हिंग आणि पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे.
छान असं परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मोड आलेले कडधान्य टाकून घ्यायचे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स करून झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर कडधान्य जे शिजतं ना ते आमटीमध्ये खूप जास्त भारी लागतं आणि त्याच्यानंतर त्याला पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं. पूर्ण घरभर याचा सुगंध पसरलेला आहे तर तोपर्यंत मी याला परतलं होतं. जोपर्यंत याचा सुगंध पसरत नाही तोपर्यंत याला असं मस्त असं परतून घ्यायचं. परतून झाल्याच्या नंतर इथे 1.25 तांबे मी पाणी टाकून घेतलं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि एक फास्ट गॅसवरती शिट्टी काढून घ्यायची. त्यानंतर थोडीशी हवा भरली की गॅस बंद करायचा. एवढ्या वेळात एकदम परफेक्ट असे आपले कडधान्य शिजले जातात. तर आता इथे वाटणासाठी आपल्याला खोबरं लागणार आहे, कांदा, लसूण, हिरवी मिरची, अद्रक अशा प्रकारे मी मसाले घेतलेले आहे. तर किसलेलं खोबरं मी मोजून पोहे खातो त्या चमच्याने 3 चमचे इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. ते छान असं इथे पॅनमध्ये लाल तांबूस कलरवरती मी भाजून घेतलं. भाजून झाल्याच्या नंतर बाजूला काढून ठेवायचं. त्याच पॅनमध्ये इथे आपल्याला अद्रक, लसूण, हिरवी मिरची, इथे 1 इंच अद्रक, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे मी इथे परतून घेत आहे. याला परतण्यासाठी इथे अगदी 1 चमचा म्हणजे पोहे खातो त्या चमच्याने 1 चमचा इतकं तेल टाकून घेतलं आणि त्या तेलामध्ये याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर कांद्याचा कलर पाहू शकता एकदम लाल आलेला आहे. त्याच कांद्यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून मी टाकून घेतलेले आहे आणि तेही मस्त असं आपल्याला तो परतून घ्यायचे आहे. तर इथे 1.5 मिनिट इतकं मी टोमॅटो परतला आहे. आता मसाला छान असा भाजून झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि मसाला एकदम चांगला थंड होऊन द्यायचा. मसाला बिलकुल गरम वाटायचा नाही, नाहीतर गॅसचं मिक्सरचं भांडं जे असतं ते त्याचं झाकण असं उडतं. त्यामुळे एकदम थंड असा मसाला मी केलेला आहे. आणि मसाला वाटण्यासाठी याच्यामध्ये कोथिंबीर वापरलेली आहे आणि जे आपण भाजलेलं मसाला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं छान असं पातळ पाणी टाकून पेस्ट तयार करून घ्यायची. येथे कढई तापत ठेवली, त्यामध्ये 1.5 पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथे फोडणीचा बिलकुल आपल्याला याला फोडणी द्यायची नाहीये, कारण कुकरमध्ये आपली फोडणी तयार झालेली आहे. येथे फक्त सुके मसाले मी टाकलेले आहे. सुक्या मसाल्यांमध्ये 1 चमचा तिखट मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. फक्त इतक्याच मसाल्यांचा मी वापर केलेला आहे. दुसरे कुठलेही जास्त मसाले याला आपल्याला वापरायचे नाहीयेत. छान असे परतून झाले की मसाला जळू नये म्हणून मी इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केलेला आहे.
बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली की आपले मसाले बिलकुल जळले जात नाही आणि एकदम छान असे परतले जातात. थोडीशी कोथिंबीर टाकल्यावर परतून घेतलं आणि त्यामध्ये आता जे मसाल्याचं आपण वाटण करून घेतलं होतं मिक्सरला, ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मसाल्याचं वाटण मी याच्यामध्ये थोडंसं काढून घेतलं आणि हलक्या हाताने याला परतून घेतलेलं आहे, मग जेणेकरून मसाला जळू नये म्हणून मी पटकन असं थोडंसं वाटण याला परतून घेतलं आणि बाकीचं राहिलेलं वाटण नंतर टाकून पुन्हा याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. तर छान असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून झाला की त्यामध्ये शिजलेले कडधान्य टाकून घ्यायचे आणि एकदा छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला कितपत पातळ आणि कितपत घट्ट पाहिजे अशा प्रकारे आपण याला चेक करायचं आहे. तर आता मला भाकरीसोबत ही आमटी खायची आहे. मला खूप जास्त पातळही नको आणि खूप जास्त घट्टही नको, त्यामुळे मिक्सरचं जे भांडं होतं त्या भांड्यामध्ये अजून अर्ध्या ग्लासाला थोडंसं जास्त इतकं मी त्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर अशा प्रकारे छान अशी आमटी तयार झालेली आहे. इतकी आमटी 6 ते 7 लोक आरामात खाऊ शकतात, इतकी याची क्वांटिटी झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मी पुन्हा चवीप्रमाणे मीठ ॲड केलं. जास्त मीठ घालायचं नाही, कारण आपण कडधान्य शिजवताना यामध्ये मीठ ॲड केलेलं होतं. आता गॅसवरती, फास्ट गॅसवरती याला थोडीशी उकळी काढून घ्यायची. तर पाहू शकता गॅस फास्ट आहे आणि याला उकळीही आलेली आहे. तर आता लगेच गॅस बंद न करता याला मी पुन्हा स्लो गॅसवरती 10 मिनटं इतकी उकळी काढून घेतलेली आहे. तर आता गॅस म्हणजे आपल्याला बंद करायचा नाही आहे. तर मी आता भाकरी बनवणार आहे. तर भाकरी बनेपर्यंत बाजूच्या गॅसवरती 10 मिनटं मी आपली आमटी उकळत ठेवलेली होती आणि भाकरी बनवून घेतल्या. इथे 2 भाकरी अशा मस्त छान अशा पातळ बाजरीच्या भाकरी मी बनवलेल्या आहे. भाकरी एकदम छान अशा टुम्म फुगल्या होत्या बनवताना, त्याही मी तुम्हाला दाखवते. तर आता ह्या आमटीसोबत आपण बाजरीची भाकरी, चपाती, भात, अगदी पावसुद्धा याच्यासोबत खाऊ शकतो मिसळसारखा. तर म्हणजे 4 in 1 म्हणतात अशा प्रकारे आपली आमटी तयार झालेली आहे. सगळ्या कशाही सोबत आपण ही आमटी खाऊ शकतो, खूप जास्त भारी लागते. एकदा नक्की तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि जे कडधान्य मी वापरलेले आहेत तेच कडधान्य वापरून ही आमटी बनवून बघा. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगसाल की ही आमटी कितपत भारी होते. एवढी भारी आणि सुपर ही आमटी खायला लागते. अशा पद्धतीने नक्की करून बघा. तर आता याच्यामध्ये मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये आपल्याला कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि शेव अशी ॲड करायची. जे आपल्याला आवडतं ते आपण इथे ॲड करायचं आणि मस्त अशी भाकरीसोबत ही आमटी खाल्लेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.